नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कटाच्या आमटीचे दोन प्रकार. आता आपल्या महाराष्ट्रात पुरणपोळी म्हणली की त्याच्यासोबत अशी मस्त कट आलेली ही कटाची आमटी झालीच म्हणून समजा. आता तुम्हाला कट कसा काढायचा जर पाहायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्याच्यामध्ये डाळीचं जे पाणी वेगळं काढलेलं, कट कसा काढायचा ते सर्व सांगितलेलं आहे सविस्तर. चला तर मग आज आमटीचे आपण दोन प्रकार पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण इथं येळवणी घेतलेली आहे. पातेल भरायला थोडीशी कमी आहे आणि चांगली दाटसर आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये थोडीशी वेगळी काढून घ्यायची आहे. आपण आमटीचे दोन प्रकार करतो ना, तर एकामध्ये आपल्याला अर्ध्यापेक्षा थोडी कमी आणि एकामध्ये अर्ध्यापेक्षा थोडीशी जास्त घ्यायची आहे. आता इथं एक वाटण तयार करणार आहोत. त्याच्यासाठी इथं मी एक चमच जिरं, एक चमच खसखस, आपण एक चमच इथं धने घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपण अर्ध खोबर घेतलेलं आहे, म्हणजे जे खोले असतो ना तो अर्धी वाटी म्हणल्या तरीही चालेल. एक इंच आला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. तर सुरुवातीला आपल्याला जिरे भाजून घ्यायचे आहेत एक तीस सेकंदासाठी. भाजून झाले की त्याच्यामध्ये आपल्याला हे धनेसुद्धा घालून घ्यायचे आहेत. आता जिरे धने सुरुवातीला आपण भाजून घेणार आहोत. दोन्हीही भाजून झाले की त्याच्यामध्ये आपल्याला खोबर घालून घ्यायचे. पहा, खूप लवकर भाजल्या जातात. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये खोबर घालू. आपल्याला खोबरसुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हलकासा आपल्याला याचा कलर बदलून घ्यायचा आहे, एकदमच करपू द्यायचं नाही. तर हवं तुम्ही गॅसवर सुद्धा असंच भाजून घेऊ शकता खोबर, पण मी असं किसून याच्यामध्ये भाजून घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचे आणि याच्यामध्ये खसखस घालून घ्यायची आहे. खसखस खूप लवकर भाजते, त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करून याला भाजून घ्यायचे. तर पाहू शकता सर्व हे जिन्नस आपले भाजून झालेत. आता आपल्याला काय करायचे, याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची. जी देठ असतात ना तेच मी घालून घेतलेले आहे. त्याच्यानंतर एक इंच आलं घालायचं आणि जे आपण भाजलेला मसाला तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता कांदा लसूण विरहित करतो म्हणून कांदा लसूण इथं घातलेला नाही आपण. थोडंसं पाणी घालायचं आणि छान याला आपल्याला वाटून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मस्त असं आपल्याला हे एकजीव झालेलं आहे, वाटून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पहा एक वाटी मी इथं डाळ काढून घेतलेली होती ना, ती आहे. आता आपल्याला आमटी तयार करायची आहे. तर सुरुवातीला कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. आता इथं तीन चमच मी तेल घालून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरं आणि मोहरी ही अर्धा अर्धा चमच घालून घ्यायची. आता त्यामध्ये कांदा लसूण नाही, त्याच्यामध्ये मसाले आपण थोडेसे जास्त वापरलेले आहेत आणि दोन तीन कढीपत्त्याचे पानंसुद्धा मी घालून घेतलेत. आता वाटण तयार झालेलं आहे, याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान याला सर्व साईडला तेल सुटूजेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं तेल सुटायला लागलं की याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. सुरुवातीला आपल्याला मिरची पावडर घालायचं आहे. तर एक चम्मच आपण मिरची पावडर घातलं आहे, अर्धा चम्मच आपण खडा मसाला घातलेला आहे, अर्धा चम्मच गरम मसाला घातलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण धणेपूडसुद्धा अर्धा चम्मच घालून घेतले. सर्वही मसाले छान याच्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचे. मसाले घातल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता मस्त असा याचा कलर बदललेला आहे. खूप छान मसाल्याचा कलर याच्यामध्ये उतरतो. आता काय करायचं आहे आपल्याला, याला हलकंसं तेल सुटू द्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे कडेने कडेने तेल सुटलं. जे आपण येळवणी अर्धी काढून घेतली होती ना ती याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि जी डाळ आपण वाटीमध्ये सुरुवातीला दाखवली ना आणि त्याचंसुद्धा मी छान असं पुरण करून घेतलेलं आहे. म्हणजे आपण गूळ न घालता असं त्याला मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे, ते सुद्धा याच्यामध्ये आपण घालून घेतलं आहे. नंतर याच्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे, अगदी चिमूटभर, आणि याच्यामध्ये आपल्याला हवं तेवढं तुम्हाला पाणी घालून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर मी तर चिंचेचं थोडंसं पाणी याच्यामध्ये घालून आपल्याला याच्यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर गूळ घाला. मी अगदी थोडासा घालून घेतला आहे, कारण मसाले याच्यामध्ये थोडेसे झरझर लागतात ना, थोडासा गूळ घातला तर छान असं बॅलन्स होतं. आता काय करायचं आहे, तुम्हाला हवं तेवढं पाणी घाला आणि छान याला दणदणीत उकळी फुटू द्या, म्हणजे एकसारखी आमटी आपली तयार होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी झाकून ठेवून छान याला एक दणदणीत उकळी फोडून घेतलेली आहे. अर्धवट झाकण झाकायचं आणि पाच ते सहा मिनिटासाठी छान शिजू द्यायचं. तर पहा आपली आमटी ही तयार आहे. कांदा लसूण काहीही न वापरता एकदम मस्त झणझणीत होणारी आमटीचा पहिला प्रकार आपला तयार झालेला आहे. याच्यानंतर आपण दुसरा पाहणार आहोत. चला तर मग लगेच सुरुवात करूया. दुसऱ्यामध्ये आपण कांदा आणि लसूण वापरलेला आहे. तर पहा दोन कांदे आहेत, आपल्याला थोडीशी कोथिंबीर घ्यायची, याच्यामध्ये सुद्धा अर्धी वाटी आपण घेतलेला आहे खोबर आणि लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत पंचवीसशे आणि दीड इंच आलं घेतलेलं आहे. आता ही आमटी आपण थोडे जास्त प्रमाणात करणार आहोत, त्याच्यामुळं तर पहा सुरुवातीला आपल्याला भाजून घ्यायचं आहे खोबर. तेल न घालता आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता खूप लवकर याचा कलर बदललेला आहे. त्याच्यानंतर त्याचमध्येच आपल्याला थोडीशी खसखस घालायची आहे, अगदी एक चम्मच इतकी. दोन्हीही भाजून झाले काढून घेऊत आणि त्याच पॅनमध्ये आपल्याला कांदासुद्धा घालून घ्यायचा आहे. आता दोन कांदे आहेत या प्रकारचे मी उभे कट करून घेतले. थोडंसं तेल घालून आपण याला छान भाजून घेणार आहोत. तर हलकासा कलर याचा बदलला की याच्यामध्ये आपल्याला पाकळ्या घालून घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकता थोडासा कलर बदलला की मी लसण पाकळ्या घालून घेतल्या, त्यालाही छान परतून घ्यायचं आहे. आता दोन्हीही भाजले की काढून घेऊत आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला कोथिंबीर घालायची, नंतर याच्यामध्ये कांदा, लसूण, आलं आणि जे आपण खोबरं वगैरे भाजून ठेवलं ना ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान एक वाटण तयार करून घ्यायचं आहे.
आता पहा कढईमध्ये थोडंसं मी जास्त याच्यामध्ये तेल घालून घेतलं आहे, एक पाच चमच घातलेला आहे. त्याच्यानंतर इथं जिरं आणि मोहरी थोडीशी कमी घातलेली आहे, अर्ध्या चमचला कमी. तर दोन्ही छान फुलले की लसणाची आणि आल्याची पेस्टसुद्धा इथं घालून घेतलेली आहे. छान याचा कलर बदलला की आपण याच्यामध्ये मिरची पावडर सुरुवातीला घालून घेतलेली आहे. तर मोठा एक चमच मिरची पावडर घातलेली आहे आणि जे मिरची पावडर हलवून घ्यायची छान आणि जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ना ते याच्यामध्ये घालून घ्यायचं. तर पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे. वाटण घातलं ना तर वाटण छान असं तेल सुटूपर्यंत त्याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे. एक एखाद मिनिट लागू शकतो. तर पहा छान हलवून घेतल्याच्या नंतर मी थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून अजून याला हलवलेलं आहे. म्हणजे कसं जो कच्चापणा असतो ना एखाद कांद्याचा तो निघून जातो. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये खडा मसाला अर्धा चम्मच घालायचा आहे आणि एका चम्मचला थोडंसं कमी मी धनेपूड घातलेलं आहे. धनेपूडनं थोडासा दाटसरपणा येतो. आपलं वाटण जास्त झालेलं आहे ना, कांदा लसूण आहे त्याच्यामुळे मी धने पावडर इथं कमी वापरलेलं आहे. त्याच्यानंतर छान मसाले हे हलवून झाले, तेल सुटल्यासारखं झालं की आपण इथं येळवणी घालून घेऊता. आता येळवणी घालून झाली की चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि तुम्हाला जेवढी आमटी पाहिजे तेवढे याच्यामध्ये पाणी घालून घ्या. नंतर कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर घातली की त्याच्यामध्ये आपण चिंच घालणार आहोत. तर पहा चिंच आणि इथं चिंचेचं पाणी आणि थोडंसं मी गूळ वापरलेला आहे. आता सर्वही घालून मस्त असं याला हलवून घेऊता आणि यालासुद्धा एकदम छान दणदणीत आपल्याला उकळी फोडून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही एक आठ मिनिट लागू शकतात. आता हे आमटी थोडीशी जास्त आहे ना आणि झाकूनही ठेवली नाही आपण, आपली कढई भरायला आलती ना त्याच्यामुळे झाकून नाही ठेवली, असंच हिला उकळी फोडायला आठ मिनिट लागलेलं आहे. तुम्ही आठ मिनिटाच्या नंतर पाहू शकता मस्त असं ही आपली आमटी तयार झालेली आहे. गॅस एकदम कमी करायचा आणि अजून एक चार मिनिटासाठी याला शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अजून आपण चार मिनिट एकंदरीत आपण बारा ते तेरा मिनिट याला शिजवून घेतलेला आहे आणि पाहू शकता एकदम मस्त असा हा याचा कट आलेला आहे. चला तर मग आता ह्याला सर्व करायला घेऊता. तर तुम्ही पाहू शकता इथं आपण आमटीचे दोन प्रकार पाहिलेले आहेत. यापैकी तुम्ही कोणता करणार ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि हो, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.